ज्ञान पाहिला का ग्रंथ? उकाटा जमा करायची सवय लागली सगळ्याला, त्याच्यात आम्ही बी बसलो. न चालता सूर्याचे चालणे का चालता सूर्याचे चालणे? सूर्य चालत नाही हा सिद्धांत प्रतिपादन केला स्वामी. माऊली ज्ञानोबाराय सांगतात सूर्य चालत नाही. जमत जमत सूर्य चालत जरी नसला तरी उगाराच म्हणावं लागतं का नाही म्हणावं लागतं? स्टेजवर येऊन एक सांगत होता सूर्याचा अस्त कधीच होत नाही, असं सर्व सूर्याचं चरित्र सांगत असताना सूर्य अस्त काय झालं? आणि मग त्यांनी सांगितलं राहिली कथा आता सूर्योदय झाल्यावर सांगू. याचा अर्थ काय? सूर्य जरी मावळत नसला तरी मावळल्याशिवाय राहत नाही. न चालता सूर्याचे जरी चालत नसला तरी चालल्याशिवाय तुमचा व्यवहारच होणार नाही. तुमच्या व्यवहारासाठी चालतो का सूर्य चालतो? मग न चालता सूर्याचे चालणे असा त्याचा अर्थ आहे. मग विज्ञानाला ही गोष्ट, कारण विज्ञान जे आहे ना ते जनतेबद्दल भावाने. तुम्हाला एक गोष्ट 80 वर्षाचा म्हातारा गावाला चाललेला आहे, नातू मागं. कोण? नातू. नातू येतो तुमच्या लक्षात? त्याच्या मुलाचा मुलगा. मग त्यांनी काय केलं, ते दमलं चालून चालून खांद्यावर गेलं, नातूला खांद्यावर गेलं आणि ते खांद्यावर बसलं. सांगितलं, बाबा ती पलीकडची बिल्डिंग दिसते मला. कोण म्हणतात? नातू. आजोबा म्हटले मला बिल्डिंग दिसत नाही, तुला कशी दिसते? नातू म्हणतो आजोबा मी तुमच्यापेक्षा मोठा आहे. पुन्हा दोन पाऊल टाकले की त्यांनी छातीला लाथा मारल्या, आजोबा पलीकडची बिल्डिंग दिसते मला, तुम्हाला दिसते? अरे बाळा मला नाही दिसत बिल्डिंग, मला त्या अर्थी बिल्डिंग दिसते, त्या अर्थी मी तुमच्यापेक्षा उंच आहे. म्हातारं रागावलं, त्याच्या खवाट्याला धरून कापत जमिनीवर सोडलं. जमिनीवर सोडलं, बाळा बिल्डिंग दिसते, आता दिसत नाही, म्हणजे माझ्या खांद्यावर बसून मला बिल्डिंग सांगतो का? तसं हे विज्ञान अध्यात्माच्या खांद्यावर बसून ते अध्यात्मशास्त्राला साधू संताला शिकायला गेले. अरे तुला काय कळत त्याच्यातलं? तुला शरीरातल्या आतलं मज्जा घाण वस्तूचं कळतं का आत्म्याबद्दल कळतं? आत्म्याचं आम्ही सांगावं का तू सांगावं? तुला रक्त कळल, रेत कळल, हाडं कळतील, लघवी कळल, थुंका कळेल का आत्मा कळेल? संधान ज्याला कळत ती छाती काढते वार करते. अरे घाण वस्तूचं ज्ञान आहे, आत्मस्वरूपाचं ज्ञान करणारा साधू आहे. तू लोटांगण घाल तर तुला कळेल. विठाला विठाला.
तुम्हाला सांगतो महाराज, साधूने जर त्याचा पाया जर भक्कम ठेवला हे सगळं जग लोटांगण घालता येणार नाही. पण साधू महाराज म्हणला लोभाच्या पोटी घरात शिरत आहे. विठाल विठाल विठाल. अरे त्याने उष्ण गरम माशी म्हणजे चैत्र महिन्यामध्ये पाणी फुटतो, तुझी चिंता केली नाही. तुला पाण्याची नियुक्ती, तुला हवेची नियुक्ती, प्रकाशाची नियुक्ती. जमिनीमध्ये मुठभर पेरताय, किती आणतंय? पोतभर आणतंय, पोतभर पेरतंय, किती आणतंय? या सगळ्या जगाचं भागत आहे. किती किती दिले फळ, तरी कोंबडी आणतंय. घाणेरडं. किती फळ, किती भाज्या, किती पदार्थ आहे. तुझ्या पोराला जर थोडं पोराचं फुकी आणि दुसऱ्याचे शिजून खात, तुला लाज नाही वाटत? काय चाललंय तुझं हे? कोणाची सृष्टी आहे? कोण पाहतो का नाही? कोणी केलं हे? त्याचा सांभाळणारा काय म्हणत असेल? हा, तुझ्या लेकराला धक्का लागला तर केस करतो आणि त्याच्या मानेवर पाय देतो आणि वारकरीच्या पडून पिशी घेऊन करतो. तुला लाज नाही वाटत? किती खाली आला तू? तू कोण आहे? तुझा विचार केला तर तू ब्रह्म आहेस, देव आहेस, पण या घाणेरड्या शरीराच्या वासनेच्या नादी लागून पाप प्रवृत्तीला खाली आला. जरा विचार कर, तुझ्याकरता ईश्वराने काय केलं नाही? केले काय तुझी नाही केली चिंता, राहित अंत अधुरा. कोणी केली
कोणी केली बा दुधाची उत्पत्ती वाढ
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर. 2 मिनिटात सांगतो आणि चाल म्हणत चरण राहिलेले आहे आणि खूप वेळ पण आहे, 2-3 मिनिट. तुका म्हणे ज्याचे नाव विश्वम, सरळ अर्थ आहे की ज्याचं नावच विश्वंभर आहे, म्हणजे तो विश्वात भरलेला, विश्वामध्ये व्यापकतेने तर आहेच आहे, पण विश्वावरती सत्ता ही त्याचीच आहे. ही सर्व सत्ता त्याची असताना देखील तुझं कौतुकाने हे दृश्य पाहतोय का त्याचा नाविलाज होत. जसं एखाद्या बाईचं लहान मूल ती पोळ्या करण्यासाठी कणिक मळत असताना त्या कणकीच्या त्या काय म्हणतात त्याला, ती परात किंवा काय असेल ते पात्र, त्याच्या जवळच लघवी करत होते.
जिथे पीठ मळलं जातं तिथे जवळ अगदी नदी करतात. आई त्याला आईच्या हृदयाने त्याचा अपराध सहन करते, नाईलाजाने करते. ते लहानच आहे. एखादं दुसरं जरी माणूस म्हणलं अरे अरे ते सांगतो धरते लेकरू, लेकरू म्हणून आई त्याला क्षमा करते, का तिची शक्ती चालत नाही. तिने जर असं फेकलं तर कुठं जाईल? रस्त्याला जाईल. पण तरी सुद्धा ती काय करते? आईच्या हृदयाने ती सहन करते, म्हणूनच लेकराची वाढ होते, का ती आपोआप वाढू शकतात. त्याप्रमाणे तुमच्या एवढ्या जरी चुकी होत असल्या तरी आईच्याच हृदयाने परमात्मा तो पोटात घेतोय. पण एक दिवशी लक्षात ठेवा, त्याला जर असहाय्य झालं तर हातामध्ये शस्त्र घेतल्याशिवाय तो राहत नाही. घेऊन या चक्रगदा हाच धंदा करीत काय भक्ताराखे परत दुर्जनासी हा ही वेळ तो निश्चित रागवल्याशिवाय करू शकत, केल्याशिवाय राहणार नाही. पण तुकोबाराय सांगतात तो विश्वंभर आहे, त्याची व्याप्ती आहे, सगळ्याच्या हृदयस्थ त्याचं स्थान आहे. ते हरी सर्वांच्या हृदयदेशी मी काही जी पृथ्वी स्फुरे अहर्निशी ही वस्तू का तैसा हृदयामध्ये रामू अससा सर्व सुखाचा रामू ते भ्रांताशी कामू अश्रद्धाम पुरुषा धर्मशायुष्य परंतव अप्राप्य मान्य पंते मृत्यू संसार वृत्तमणी. अशा या गीतेच्या स्वरूपामध्ये ज्ञानोबा तुकोबरायच्या पुराव्याने सर्वत्र परमात्म्याची व्याप्ती आहे, सर्वत्र हृदयस्थ परमात्मा आहे, तो विश्वंभर असा आहे. त्याचे निरंतर ध्यान करी. जो विश्वंभर आहे त्याचं तू स्मरण कर, ध्यान कर, असे तुकोबाराय सांगतात. कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती व्हावी श्रीपती.
तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर, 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 तुका म्हणे त्याचे नाव तुका म्हणे त्याचे विश्वंभर, तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर.
त्याचे ध्यान करी निरंतर, त्याचे निरंतर ध्यान करी, बाळकी करावी तुझाची उत्पत्ती, तुझाची उत्पत्ती.
कोणी केली दुधाची उत्पत्ती, कोणी केली दुधाची उत्पत्ती.
वाढवी श्रीपती सवेदोनी. वाढवी श्रीपती सवेदोनी, वाढवी श्रीपती सवेदोनी, कोणी केली दुधाची उत्पत्ती, कोणी केली दुधाची उत्पत्ती.
वाढवी श्रीपती सवेदोनी.
पहा, आजच्या सहाव्या दिवसाची सेवा हरिभक्त परायण navnath maharaj raut यांनी अतिशय उत्कृष्ट प्रमाणे केली आहे. त्याचप्रमाणे आजचं जे प्रवचन होतं ते तुकाराम महाराज खिल्लारी यांनी चांगली.